राजा भाऊला बरं आहे ना आता?
होय अहो, ऐकलंय मी.
आणि दवाखान्यात नेलतं का?
हा, आपली पोरं आहेत का नाही, ती घेऊन गेलती.
हा.
अहो, माझा हुकमी एक्का काढला. अहो, बिनविरोध सीट आलं. अहो, त्या सुनंदाबाईचा फॉर्मच बाद करून टाकला.
गप्पा गप्पा.
बापूसाहेब, बापूसाहेब.
शांत व्हा, मी आहे ना तुमच्या पाठीशी.
अहो बाई, आपल्या गावचं इलेक्शन लागलंय हा. आणि एक भुजंगरावाचं एक सीट विरोधी लागलंय.
बापूसाहेब, प्रत्येकाला हुडकून हाणायचं, कुणाला सोडाच नाही.
हा.
सुनंदाबाई पडली ते लयच भारी काम झालं का?
हळू बोले, ऐकून कोण तर.
कशाला कोण ऐकतंय तेव्हा आता?
पडली ती बरं झालं. उगा गावात गोंधळ गोंधळ आहे.
अरे, राजकारण असंच असते. मला माहितीये, त्या बाप्यानं तुला त्याच्या पॅनल मध्ये घेतलंय. आपण त्या बाप्याकडे जाऊन तुला काय मिळणार आहे?
बापूसाहेब, अहो तर सतानी गद्दारी केली की.
काय झालं रे?
अहो, त्या भुजंगरावाकडून पैसे घेतल्यात, मी माझ्या डोळ्यानं बघितलंय.
अहो, बरं झालं दोन्हीकडून मतदानाचं पैसे घेतलं आहे का नाही? माझं पैसे टाका पहिलं तुम्ही दोघी बी.
आम्हाला चुकणी बाणी आली, पाच पाच बाटल्या सलाईन लावलं, तुझं कुठलं पैसे द्यायचं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, अरे लढला नाही तरी चालेल पण विकला जाऊ नकोस. अरे पण चार पैशासाठी विकला गेलास रे, विकला गेलास. <laughs> 40 वर्ष राजकारण करणारा भुजंगराव चक्क त्याची झोप उडाली. <laughs> हसा येतंय बापूराव तुमचं.
अगं, तू नको टिवटिव करू. तुझ्या त्या पंख कापलेल्या टिटवी सारखी अवस्था झालीये, नुसता तोंडातच आवाज आहे तुझ्या.
कुणाच्या? माझ्या तोंडात आवाज आहे.
तुझ्या, हा.
अगं, तुला कळेल की आता शेवटाला जेव्हा आमचा सरपंच होईल ना तेव्हा समजेल.
बघू ना मग.
बापूसाहेबांचं अरे येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?